शेतकरी मित्रांनो, राज्य शासनानं खरीप हंगाम 2023 मधील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकरी बांधवांना भावांतर योजनेअंतर्गत हेक्टरी 5000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत अनुदान जाहीर केलेले आहे. तर हे अनुदान बऱ्याच दिवसापासून प्रलंबित होतं, त्यामुळे राज्यातील तमाम शेतकरी बांधवांना हे अनुदान खात्यात कधी जमा होईल याची प्रतीक्षा लागलेली होती. तर शेतकरी बांधवांची ही प्रतीक्षा अखेर संपणार आहे, कारण सोयाबीन व कापूस अनुदानाच्या वाटपाची जी काही तारीख आहे ती आता जाहीर करण्यात आलेली आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्र दौऱ्यावर येत असून तर यावेळीच हे अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यात वितरित करण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री माननीय धनंजय मुंडे यांनी यावेळी दिलेली आहे. तर ते काय म्हणाले या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ.
ही राहिलेली संख्या सुद्धा आपण तात्काळ या ठिकाणी पूर्ण करावी, जेणेकरून हे 5000 रुपये प्रति हेक्टरी कापूस आणि सोयाबीनला भावांतरचे पैसे हे तात्काळ या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होतील. 26 सप्टेंबर 2024 रोजी देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या कापूस आणि सोयाबीनच्या भावांतरचे प्रति हेक्टरी 5000 रुपये कमाल मर्यादा 2 हेक्टरपर्यंतची वाटप हे 26 तारखेला करायचं नियोजित आहे.